मित्रांनो, असे बोलतात की स्त्री एक खजान्यासारखे असते आणि त्या खजान्याची राखण करणे ही एक खूप महत्त्वाचे असते. पण जर राखणदारच तो खजाना लुटण्यास आतुर असेल तर तो खजाना सुरक्षित कसा राहील? पण जर खजानाच लुटण्यासाठी तयार असेल तर लुटणाऱ्यांची सुद्धा चंगळच होते. पण जर खजानाही घरचा आणि लुटणाराही घरचेच असतील तर बाहेरच्या लुटारूंची काय गरज? असेच झाशीच्या एका घरामध्ये चालू होते. संतोष नावाची एक व्यक्ती रात्री शेताला पाणी देऊन घरी आलेले असते आणि त्याला घरामध्ये आल्यानंतर त्याच्या भावाच्या खोलीमधून आवाज येत असतो. आवाज ऐकून तो हैराण होतो, कारण तो आवाज त्याच्याच वहिनीचा होता आणि ती बोलत होती, मामांजी सोडा ना, कारण तिचा नवरा मेलेला होता आणि मामांजी हे सासऱ्यांना बोलतात. त्याच्यामुळे तो कानोसा घेण्यासाठी गेला. समोरचं दृश्य पाहून त्याला धक्काच बसला, कारण त्याच्या वहिनीचे सासरे आणि त्याचे स्वतःचे वडील हे दोघे नग्न अवस्थेत दोघेही एकमेकांच्या मिठीमध्ये होते. त्याला सुरुवातीला खूप राग आला, परंतु हळूहळू समोरचे दृश्य पाहून त्याची कामवासना सुद्धा जागृत झाली आणि हळूहळू त्याच्या मनामध्ये विचार येऊ लागला की जो आपला बाप त्याच्या सुनेशी करतोय ते जर आपणही केले तर काय वाईट आहे. त्याच्यामुळे तो हा विचार करून परत निघून जातो आणि दुसऱ्या दिवशी घरी कोणीही नसताना त्याच्या वहिनीला तो डायरेक्ट मिठी मारतो. परंतु त्याच्या वहिनीने अजिबात विरोध केले नाही आणि ती सुद्धा यासाठी सहमत झाली आणि दोघांमध्ये शरीरसंबंध झाले. घरी कोण नसताना सासू सासरा आणि दीर वहिनी दोघेही आनंद घेत होते. परंतु ह्याच प्रकारे जेव्हा दुसरा दीर आणि तिसरा दीर सुद्धा त्या वहिनीसोबत संबंध ठेवू लागला आणि तेव्हाच घडली एक जबरदस्त घटना. मित्रांनो, काय घडलं ह्या घटनेत हे आपण सविस्तर पाहणार आहोत. पूजा नावाची एक स्त्री कोर्टामध्ये आपल्या पतीच्या विरोधात चालू असलेल्या केससाठी हजर होती. त्याच कोर्टामध्ये कल्याण नावाचा एक व्यक्ती केससाठी येत होता. हळूहळू दोघांची ओळख होते. ओळखीचे रूपांतर मैत्रीत होते आणि मैत्रीचे रूपांतर प्रेमात होते. ते दोघेही लग्न करतात आणि ह्या दोघांचं लग्न दोघांच्याही घरच्यांना मान्य नसतं. त्याच्यामुळे ते दोघेही भाड्याची खोली घेऊन राहत असतात आणि थोड्याच दिवसात कल्याणचं एका अपघातामध्ये मृत्यू होतो. कल्याणचा मृत्यू झाल्यामुळे पूजाला घरच्यांना आपल्यामध्ये सामील करून घ्यायला भाग पडतं. पूजा कल्याणच्या घरी येते आणि तिचा स्वभाव आणि वागणूक बघून सर्वांना ती आवडते. परंतु पूजाच्या स्वभावामुळे प्रत्येकजण तिला वाईट नजरेने बघत असतो. पूजाच्या सासऱ्याने पूजाला पटवले आणि वेळ मिळेल तेव्हा तो पूजाची मजा घेऊ लागला. याच दरम्यान संतोषने सुद्धा त्याच्या वडिलांना आणि पूजाला पाहिलं, त्यामुळे संतोष सुद्धा तिचा आनंद घेऊ लागला. असेच पूजाचे दुसरे दोन दीर सुद्धा पूजाला पकडतात आणि ब्लॅकमेल करून ते दोघेही संबंध ठेवू लागतात. मित्रांनो, जेव्हा एका नावेमध्ये सर्वजण सवार होतात आणि जेव्हा ओझं जास्त होतं तेव्हा ती नाव पलटी होतच आणि घडलं असंच काहीतरी. त्या घरामध्ये पूजा, पूजाचे तीन दीर, पूजाचा सासरा, पूजाची सासू आणि पूजेच्या दोन जावा राहत होत्या. पूजा जावांना अजिबात घाबरत नव्हती आणि बाकी चौघेजण तर तिच्या ताब्यात होते आणि फक्त पूजेला विरोध करणारी सासू होती. पूजेच्या मोठ्या दिराची बायको एकदा पूजाला आणि तिच्या नवऱ्याला रंगेहात पकडते आणि दोघांमध्ये वाद होतात. ह्या वादातून पूजेची जाऊ माहेरी निघून जाते आणि पूजा सुद्धा तिच्या बहिणीकडे जाऊन राहते. बहिणीकडे थोडे दिवस राहिल्यानंतर पूजा तिच्या सासऱ्यांना आणि तिच्या दिरांना फोन करून सांगते की मी गर्भवती आहे आणि हे मूल तुमचंच आहे. सर्वजण पूजाच्या माहेरी जातात तेव्हा सर्वांना माहिती होतं की पूजाशी प्रत्येकाचे संबंध होते आणि ते लोक एक रात्रीसाठी तिथेच राहतात. त्यांच्यामध्ये काय होतं हे कोणालाही माहीत नसतं. दुसऱ्या दिवशी सकाळी पूजाच्या सासऱ्याला फोन येतो की तुमच्या घरावर दरोडा पडलेला आहे आणि तुमच्या बायकोची निर्घृणपणे हत्या करण्यात आलेली आहे आणि चोरांनी तुमचं घर लुटून नेलेलं आहे. हे चारही जण लगेच तिथून निघतात. तिथे पोलीसही हजर होतात. पोलीस जेव्हा सर्व घटना निरीक्षण करतात आणि जे बाजूवाले आहेत त्यांची चौकशी करतात, तेव्हा बाजूवाले सांगतात की एक महिला आणि एक पुरुष यांच्याकडे रात्री आला होता आणि ते मध्यरात्री निघूनही गेले, परंतु नातेवाईक असतील म्हणून कोणीही त्यांच्याकडे लक्ष दिले नाही. पोलिसांनी आजूबाजूच्या C C T V check केल्या आणि त्याच्यामध्ये जी बाईक दिसली त्याच्या नंबरवरून त्यांनी मालकाचा पत्ता काढला. चोरीचं सोनं विकण्यासाठी एक महिला व एक पुरुष मार्केटमध्ये फिरत आहेत. पोलिसांनी त्यांना रंगेहात पकडलं आणि त्यांच्याकडून जी काही माहिती मिळाली ते ऐकून पोलिसांना सुद्धा धक्काच बसला. त्या दोघांपैकी एक असते पूजाची बहीण आणि एक असतो पूजाचा बॉयफ्रेंड. ते सांगतात की पूजाच्या म्हणण्यावरून आम्ही हे सर्व काही केले आहे. तेव्हा पूजालाही ताब्यात घेतलं जातं. जेव्हा पूजा सर्व हकीकत सांगते तेव्हा पोलिसांना धक्काच बसतो. पूजा सांगते की कल्याणच्या मृत्यूपश्चात त्याच्या नावावरची आठ एकर जमीन ही मला माझ्या नावावरती करून घ्यायची होती आणि बाकी सर्वजण तयार होते, कारण सासरा आणि दिरांसोबत माझे अनैतिक संबंध होते, परंतु ह्या गोष्टीला फक्त माझ्या सासूचा विरोध होता. त्यामुळे मी माझी बहीण आणि माझ्या बॉयफ्रेंडला सोबत घेऊन त्यांना जी काही जमिनीची विक्री झाल्यानंतर पैसे येतील त्यातील निम्मे पैसे त्यांना द्यायचं कबूल केलं आणि जे पण चोरीमधून पैसे मिळतील ते सर्व तुम्हाला ठेवा असे सांगून त्यांच्याकडून हे काम करून घेतलं. मित्रांनो, पोलिसांनी सर्वांना ताब्यात घेतलेलंच आहे आणि पुढे ही केस चालूच राहील. याच्यामध्ये अजून काही काही उघड होईल. परंतु मित्रांनो, प्रत्येकाने समाजामध्ये आपल्या नात्याची जाणीव ठेवून नात्याची मर्यादा ठेवली पाहिजे. मित्रांनो, तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं हे नक्की कमेंट करून सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.